संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज.
मुरबाड तालुक्यात भरलेल्या म्हसा यात्रेत अवैध धंद्यांनी डोकं वर काढण्यास सुरुवात केली असल्याचे चित्र दिसत आहे. सोमवारी यात्रेच्या चौथ्या दिवशी पाकोली व कालापिला जुगार यात्रेत खुलेआम सुरू असल्याचे चित्र. म्हसा ग्रामपंचायत व पोलीस यंत्रणावर भाविकांची नाराजी.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.